कोंगळ्यात टस्कर हत्तीकडून पिकाबरोबर शेतातील साहित्याचे नुकसान. अति जंगलाचा खानापूर तालुका, त्यात पश्चिम भाग हा जंगलाने व्यापलेला तालुका म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे याना त्या कारणाने जंगली प्राण्यांकडून कधी पिकांचे नुकसान तर कधी माणसांवर हल्ला तर कधी शेतातील साहित्यांचे नुकसान असे प्रकार सातत्याने घडत असतात. मात्र यावर शासनाने कधीच उघड्या डोळ्याने पर्याय शोधला नाही. त्यामुळे याला वाली कोण असा सवाल जंगल भागातील खेड्यातील नागरिकांमधून विचारला जात आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की गेल्या पंधरा दिवसापासून निलावडे तालुका खानापूर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील कबनाळीच्या शिवारात वायंगण भाताचे टस्कर हत्तीने प्रचंड नुकसान केले. तरीही वन खात्याचे प्रयत्न निष्फळ ठरले. लोकप्रतिनिधीही काही करू शकले नाहीत. कबनाळी शेतकऱ्याचे हातातोंडाशी आलेले वायंगण भात टस्कर हत्तीने फस्त केले तेव्हा टस्कर हत्ती शांत झाला. मात्र वन खात्याने नुकसान भरपाईचं नाव काढलं नाही की टस्कर हत्तीचा बंदोबस्त केला नाही. आता टस्कर हत्तीने कबनाळीपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या मादाईच्या खोऱ्यातील कोंगळा गावच्या शिवारातील वायंगण भातावर वळवलं आहे. वायंगण भात फस्त केल्यानंतर केळी पिकाचं नुकसान केले. आता शिवारातील पिकांना पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपाचंही नुकसान केले. त्यामुळे टस्कर हत्ती कोंगळा शिवारात केवळ नुकसान करण्यासाठी आला आहे. याबाबत नेरसा तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य अशोक देसाई यांनी आमदारांच्याकडे हत्तीचा बंदोबस्त करा, वन अधिकाऱ्यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. यावेळी वन अधिकारी महावीर व गार्ड प्रवीण यांना संबंधित शेतकऱ्याच्या भात पिकाचे नुकसान द्यावं, हत्तीचा बंदोबस्त करा अशी मागणी केली. मात्र वन अधिकाऱ्यांनी एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून दिले. भर दिवसाच शेतात दत्त म्हणून हजर झालेल्या टस्कर हत्तीने कोंगळा गावच्या नागरिकांची झोप उडवली आहे. आता काय करावे असा प्रश्न कोंगळा गावच्या नागरिकांना पडला. यावेळी माजी नेरसा तालुका पंचायत सदस्य अशोक देसाई, कोंगळा गावचे शेतकरी विठोबा सावंत, नाना पाटील, रामवा बैलूरकर, गोविंद गवाळकर, सूर्यकांत गावकर, लाडकोबा गडकरी, लक्ष्मण पाटील आदींनी भर दिवसा टस्कर हत्तीने शिवारातील शेतीच्या साहित्याचे नुकसान करताना बघत आहेत. यावेळी खानापूर एसीएफ यांच्याशी संपर्क साधून कोंगळ्यात आलेल्या टस्कर हत्तीचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
अ, आम्ही कोंगळा गावचे सगळे रहिवासी आणि कोंगळा गावामध्ये टस्कर हत्तीने गेले पंधरा वीस दिवस त्याने हाहाकार माजवलेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांचं इथं नुकसान चाललेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांचं नुकसान करून त्यांनी माळे, त्यांचे घरं असलेली, खोपाट असलेली सगळे नुकसान करून त्यांच्या असलेल्या केळी, भात, वांगण भाताचं नुकसान केलेलं आहे. त्याचबरोबर मिरची हे सगळं तुडवून घेतले घातलेले त्यांचे गवताचे बांधे हे सुद्धा त्यांनी सगळं इसकटून नुकसान अतिप्रमाणे केलेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं नाही म्हणजे जवळपास एक लाखाचं नुकसान इथं हत्तीनं केलेलं आहे आणि अजूनही कायम हत्तीचं वस्ती व- या जंगलामध्ये दिसून येत आहे. बस एवढंच.
बोललेला तेवढं दाखवतो.